नमस्कार, मी अमित दुधाळ, सांगली जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र संघर्ष कृती समिती. महाराष्ट्र राज्य संघर्ष कृती समितीच्या वतीने महाराष्ट्रभर जो शासन निर्णय लागू झालेला आहे, त्या निर्णयाच्या अनुषंगाने हा निर्णय मच्छीमार, मत्स्य वाहतूक करणारे, मासे विक्री विक्री करणारे व सर्व सहकारी संस्था असतील यांच्यासाठी जो शासनाने जो निर्णय घेतला बारा मे दोन हजार तेवीसचा, हा घातक निर्णय शासनाने रद्द करावा म्हणून उद्या दिनांक बारा मार्च रोजी राज्यभर संघर्ष कृती समितीच्या वतीने हा बंद आम्ही ठेवलेला आहे. या बंदमध्ये सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्व सहभागी झालेलो आहे. त्यामुळे या घटकातील सर्वांना मी आव्हान करतो, जे मासे विक्रीचे असेल, मासेमारी करणारे असतील, जे मत्स्य पुरवठादार असतील, या सर्वांना विनंती करतो की उद्या दिनांक बारा मार्च रोजी पूर्ण महाराष्ट्रभर जो मत्स्य मासे विक्री बंद राहणार आहे, त्यास आपण सर्वांनी सहभागी व्हावे व जो शासन निर्णय झालेला आहे याचा आम्ही सर्व घटकाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.